नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, महायुतीमध्ये सगळं काही अलबेल आहे असं समजण्याचं बिलकुल कारण नाही. वारंवार त्याच्यातले मतभेद समोर येत आहेत. परवा हर्षवर्धन पाटील जे भाजपमध्ये आहेत, काँग्रेसमधनं भाजपमध्ये आलेले आहेत आणि पवार घराण्यांची त्यांचा सवता स्वभाव होता, ज्यांची मोठा झगडा होता अनेक वर्षांचा, ते शरद पवारांना भेटले आणि त्यांनी असं स्टेटमेंट दिलं की राष्ट्रवादी काँग्रेसने परस्पर इंदापूरमधून दत्ता भरणे यांची उमेदवारी जाहीर करून टाकलेली आहे. त्यामुळे हर्षवर्धन पाटील हे संतप्त झालेले आहेत. भाजपवर सुद्धा ते नाराज आहेत, अजितदादांवर ते नाराज आहेत, महायुतीवर नाराज आहेत आणि कदाचित हर्षवर्धनजी उद्या महाविकास आघाडीकडे आणि विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये जाऊ शकतात किंवा त्यांच्या पक्षातही जाऊ शकतात, कारण त्यांना त्यांचं भवितव्य, त्यांच्या मुलीचं भवितव्य हे पाहायचं आहे. अनेक ठिकाणी महायुतीमध्ये एकमेकांच्याबद्दल मतभेद आहेत. नारायण राणे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा ज्या ठिकाणी दुर्दैवाने उद्ध्वस्त झाला, पडला, त्या ठिकाणी जे वर्तन केलं दमबाजीचं, राडेबाजीचं, अत्यंत मवालीपणाचं, मस्तवालपणाचं, त्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी स्पष्टपणे नाराजी नोंदवली. त्याचबरोबर त्यांच्या मुलांकडनं किंवा त्यांच्याकडनं जी वक्तव्य होतात त्याबद्दल अजितदादा पवारसुद्धा समाधानी नसतात. तुम्हाला आठवत असेल, गेल्या वर्षी जेव्हा अजितदादा हे विरोधी पक्षात होते तेव्हा एक प्रसंग असा आला की मी अजितदादांना फिरू देणार नाही असा दम, उघड उघड दम, मी त्यांचा कार्यक्रम करीन असा दम नारायण राणे यांनी त्यांना दिला होता. नारायण राणे आणि अजितदादा यांचे संबंध बिलकुल चांगले नाही आहेत, बिलकुल सलोख्याचे नाही आहेत. पण आज आपल्याला बोलायचं आहे ते तानाजी सावंत, जे शिवसेना शिंदे सेनेचे एक नेते आहेत, मंत्री आहेत, त्यांच्याबद्दल, कारण त्यांनी एक वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे. तानाजी सावंत हे आपल्याला माहिती आहेत की ते इंजिनियर आहेत, इलेक्ट्रॉनिक इंजिनियर आहेत. त्यानंतर त्यांनी व्यवसायाला सुरुवात केली. सोनारी, उस्मानाबाद जिल्ह्यात सोनारीला भैरवनाथ खाजगी साखर कारखाना त्यांनी उभारला आणि त्याचे अनेक ठिकाणी 4-5 युनिट्स त्यांनी ठिकठिकाणी उभे केले, कारखाना चालवला त्यांनी. पुणे जिल्ह्यात त्यांचे युनिट्स आहेत, नंतर जयवंत शिक्षण प्रसार मंडळ आहे त्यांचं आणि त्यांचा बिझनेस मोठा आहे, नंतर महाविद्यालय आहे त्यांची, हे सगळं आपल्याला माहिती. हे तानाजी सावंत काही फार मोठे नेते नाही आहेत.
फार जुने काही राजकारणातले नेते आहेत असं मानायचं कारण नाही. 2016मध्ये उद्धव ठाकरे यांनी त्यांना शिवसेनेचं उपनेते केलं. 2016मध्ये विधान परिषदेवर त्यांना पाठवलं. 17 साली उस्मानाबादचे संपर्क प्रमुख आणि सोलापूर जिल्ह्याचे संपर्क प्रमुख आणि त्यांची नियुक्ती केली उद्धव ठाकरेंनी. 2019ला महाराष्ट्र राज्य सरकारमध्ये ते जलसंधारण मंत्री झाले. हे सगळं उद्धव ठाकरे यांनी त्यांना जी काही संधी खरी दिली ती उद्धव ठाकरेंनी दिली. त्याच्याबद्दल कृतज्ञता भाव न बाळगता कृतज्ञपणा दाखवणं हा त्यांचा एक स्वभाव असावा असं वाटतं. 2019ला विधानसभेवर निवडून आले आणि हे सगळं उद्धव ठाकरेंनीच तिकीटं दिली. 2022मध्ये कॅबिनेट मंत्री म्हणून त्यांनी शपथ घेतली. आता ते जे काही खाती सांभाळत आहेत त्या खात्यांचं काम कारभार हा समाधानकारक आहे असं बिलकुल नाही. त्यांच्याकडे आरोग्य खातं आहे, परंतु आपल्याला आठवत असेल की त्यांनी एक अत्यंत वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. ते असं म्हणाले ते की हाफकिन हे कोणती व्यक्ती म्हणजे हाफकिन इन्स्टिट्यूट त्यांना माहितीच नव्हती, कोणीतरी माणूस आहे इथे, म्हणजे अजून जिवंत असलेला कोणतरी माणूस आहे असं त्यांना वाटलं. त्यांच्या घोर अज्ञानाचं प्रदर्शन त्यांनी त्यामुळे त्यानिमित्ताने झालं. पण त्याखेरीज धरणामध्ये गळती झाल्यावरती खेकड्यांच्या गळ्यामध्ये याचं पाप फोडण्याचं कामही त्यांनी करून आपल्याला हास्यास्पद करून घेतलं होतं. ते तानाजी सावंत हे तुम्हाला आठवत असेल की जेव्हा महाविकास आघाडी सरकार होतं आणि ज्यात एकनाथ शिंदे होते, सगळे लाभ मिळवत होते स्वतः, सर्व मलई खात होते हे सगळे लोक, जी टोळी गद्दारांची टोळी गेली आणि ज्याबरोबर तानाजी सावंतही शिंदेबरोबर गेले, ते सर्व त्यांना उद्धव ठाकरे यांनी दिले होते सगळे फायदे. त्यावेळी सुद्धा अजितदादा पवार यांच्या नावाने खडे फोडत होते ते. तानाजी सावंत यांनी जाहीर वक्तव्य केली होती दादांच्या विरोधात की दादा आम्हाला फंड देत नाहीत, फंड देत नाहीत. आणि मग इतर लोकांनी सुद्धा तो गजर सुरू केला आणि मग एकनाथ शिंदे यांनी गद्दारी केली आणि त्यांच्यानंतर वर्ष दीड वर्षामध्ये अजितदादांनी गद्दारी केली. पण तानाजी सावंत परवा जे म्हणाले ते असं आहे, ते म्हणाले काय की मंत्रिमंडळात राष्ट्रवादीबरोबर मांडीला मांडी लावून आम्ही बसत असलो तरी बाहेर आल्यावरती उलट्या होतात आम्हाला, आपल्याला म्हणजे मला त्यांची ॲलर्जी आहे आणि पहिल्यापासून काँग्रेस आणि राष्ट्रवादी मला आवडतच नाही, माझी ॲलर्जी आहे, आमचा विरोध आहे त्याला, असं ते सतत म्हणत होते. पण काँग्रेस राष्ट्रवादीबरोबर महाविकास आघाडीत ते होते तेव्हा त्यांना उलट्या होत नव्हत्या का मला माहीत नाही, किंवा तेव्हा ते काही औषधं घेत होते का तेही मला माहीत नाही, पण तेव्हा ते व्यवस्थित तिथे होते. मग अधून मधून कटकट करत होते. मग ते म्हणाले की माझं काँग्रेस राष्ट्रवादीशी कधी पटत नाही, पण मंत्रिमंडळात दुर्दैवाने बसायला लागतं त्यांच्याबरोबर, असं त्यांचं म्हणणं आहे. आता हे सगळं म्हटल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये म्हणजे अजितदादा गटामध्ये संताप व्यक्त केला, सगळ्यांनी संताप व्यक्त केला. त्यामध्ये उमेश पाटील हे जे त्यांचे प्रवक्ते, मुख्य प्रवक्ते, प्रमुख प्रवक्ते आहेत, आघाडीचे प्रवक्ते, ते काय म्हणाले की तानाजी सावंतांना हाकलून द्या मंत्रिमंडळातनं, असं उमेश पाटील डायरेक्ट म्हणाले. आणि ते म्हणाले की त्यांची हकालपट्टी होईपर्यंत राष्ट्रवादीच्या मंत्र्यांनी बैठकीवर, कॅबिनेटच्या बैठकीवरतीच बहिष्कार टाकावा. आणि सावंत यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीच्या बाहेर कधी उलटी केलेली बघितलं नाही असा टोला राष्ट्रवादीचे मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांनी व्यक्त केला आहे. धर्मराव बाबा हे सुद्धा सातत्याने म्हणतात की अजितदादा मुख्यमंत्री व्हायला पाहिजेत, ते होतील, ते होणं आम्हाला आवडेल. ते अजितदादांचे निष्ठावंत आणि जवळचे आहेत. त्यांनी ताबडतोब वक्तव्य केलं. आणि उमेश पाटील यांनी तर संताप व्यक्त केला, म्हणजे हाकलून द्या असं ते म्हणाले, नाहीतर आणि ते म्हणाले की आम्ही स्वाभिमानी आहोत आणि आम्ही आमची विचारसरणी सोडली नाही की यशवंतराव चव्हाणांची असेल किंवा शाहू फुले आंबेडकरांची, आम्ही इथे गेलोय म्हणून आम्ही लोटांगण घालणार नाही, नाहीतर आम्ही बाहेर पडू असं ते म्हणाले. बाहेर पडावं म्हणजे आयदर तानाजींना हाकला इथनं मंत्रिमंडळातनं, नाही तर आम्ही बाहेर पडू कारण आम्ही स्वाभिमानी आहोत, अशी खणखणीत भूमिका उमेश पाटील यांनी व्यक्त केली. बघा, अशी भूमिका राष्ट्रवादी अजितदादा गटाच्या कुठल्याही प्रवक्त्याने मी अशा शब्दामध्ये व्यक्त करण्याचं धाडस दाखवलं नाही जी उमेश पाटील यांनी दाखवलं. त्याबद्दल मी खरोखरच त्यांचं अभिनंदन करतो. आणि उमेश पाटील यांनी कधी आपली विचारसरणी सोडून भाजपचं कंटिन्युअस जे भजन गातात त्यापैकी ते नाही आहेत. त्यांनी स्पष्टपणे आणि रोखठोकपणे आपली भूमिका मांडली. कदाचित पक्षश्रेष्ठींना त्यांच्या आवडेल न आवडेल त्याचा विचार केला नाही त्यांनी, थेटपणे त्यांनी ती भूमिका मांडली आणि ही अभिनंदनीय गोष्ट आहे. नाहीतर अनेकदा प्रवक्ते घाबरत घाबरत बोलतात, पण त्यांनी तानाजी सावंत यांचा स्पष्ट शब्दामध्ये समाचार घेतला आणि एकूण मंत्रिमंडळाचं स्टेटस काय, महायुतीचं स्टेटस काय ते कमी करण्याचा प्रयत्न अशा लोकांच्या वक्तव्यामुळे होतो असं ते म्हणाले. त्यानंतर अशी बातमी आली आहे की एकनाथ शिंदे यांनी तानाजी सावंतांना बोलवलं आहे आणि हा व्हिडिओ कदाचित रिलीज होईपर्यंत त्यांची बिनपाण्याने करतील अशाही बातम्या आहेत, हजामत करतील, त्यांची कान उघाडणी होईल अशा बातम्या लागलेल्या आहेत. मला माहीत नाही काय होईल. असं ठरलेलं होतं तिन्ही पक्षांच्या संयुक्त मेळाव्यात की एकमेकांच्या विरोधातली वक्तव्य जाहीरपणे करू नयेत. स्पष्टपणे असा सल्ला फडणवीसांनी दिला होता, दादांनी दिला होता, एकनाथ शिंदेंनी दिला होता, जाहीरपणे खाजगीपणे. पण तानाजी सावंत वारंवार बोलतात आणि ते का बोलतायत आणि असेच अन्य लोकांचेही असं मत आहे. मी तुम्हाला सांगतो की आता अजितदादा गटामध्ये काही लोक असे आहेत की जे आज ना उद्या शरद पवारांबरोबर जाण्याची शक्यता आहे.
आणि जाण्याची शक्यता दाटच शक्यता आहे. तिथून गळती सुरू होणार आहे. म्हणजे झिरवळांचे चिरंजीव जाणार आहेत, कुठे आणखीन कोण सातारा जिल्ह्यात कोणी जाणार आहे आणि ठिकठिकाणी ही सगळी नावं ही योग्य वेळी बाहेर येतील. कारण अजितदादांची ताकद लोकसभेमध्ये केवळ 2.5% त्यांना मतं मिळाली होती. एकच जागा त्यांच्या पदरात आली, ती पक्षामुळे नाही, सुनील तटकरे यांच्या स्वतःच्या काय जे काही करामती ते करू शकतात त्यामुळे ती आली. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसची जी महायुतीमध्ये जी आहे ती संपूर्ण का कोंडी होती. बघा, त्यांना केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट स्टेटस, कॅबिनेट दर्जाचं काही मंत्रिपद मिळालं नाही. शिवाय RSSच्या ऑर्गनायझरमधनं शिव्याशाप सुरू आहेत त्यांच्याविरुद्ध की हे अत्यंत सगळे भ्रष्टाचारी लोक आहेत आणि त्यांना बरोबर घेऊन आपणच खाली खड्ड्यात जाऊ, आपली नौका डुबेल, असं संघाच्या आणि भाजपच्या अनेक जुन्या कार्यकर्त्यांना वाटते. त्यांना हाकलून द्या मंत्रिमंडळातनं, बाहेर काढा महायुतीतनं, अशी भाषा काही जणांनी केलेली आहे. पण एवढं सगळं झाल्यानंतर सुद्धा अजितदादांना जेव्हा प्रश्न विचारला ते म्हणाले की अशा टीकेमुळे काही मला भोकं पडत नाही अंगाला, होऊ देत कोणाला टीका करायची, मला जे काही काम करायचं ते मी करतोय, माझी वाटचाल विकासासाठी चाललेली आहे वगैरे वगैरे. अजितदादांना हा सल्ला मिळालेला आहे की तुम्ही त्या सापळ्यात अडकू नका, कोणी टीका केली की मग तुम्ही त्यांच्यावरती बोलणार. त्यामुळे अजितदादांना संताप आला, अंगाची लाही लाही होत असेल तरी त्यांना स्वभावाला मुरड घालावी लागते, हे आपण लक्षात घ्या. आता एक लक्षात घ्या की त्यामध्ये अशी गोष्ट आहे की अजितदादांनी जनसन्मान यात्रा काढली आणि जनसन्मान यात्रेमधनं त्यांनी आपलं लाडकी बहीणचं मार्केटिंग सुरू केलं. सगळीकडे बॅनर्स लागले की अजितदादा अर्थमंत्री आहेत आणि उपमुख्यमंत्री आहेत आणि त्यांनीच फक्त हे काम केलेलं आहे. त्यामुळे जुन्नरमध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांनी त्यांचा निषेध केला, निदर्शनं केली. त्यांना ते आवडलं नाही की सगळं क्रेडिट स्वतःकडे घेत आहेत, कुठे सगळीकडे स्वतःचे फोटो टाकतायत. मी केलं हे मुलाखतीमधनं सांगतायत, हे मुख्यमंत्र्यांना फडणवीसांना काही श्रेय देत नाहीत. अशी भावना भाजपची आणि शिंदेच्या सेनेमधल्या काही कार्यकर्त्यांची झाली, नेत्यांची झालेली आहे. त्यामुळे ते चिडलेले. मग लाडकी बहीण नंतर अचानकपणे ते बदलापूरचं प्रकरण आल्यामुळे लाडकी बहीण या लाडकी बहिणीसाठी तुम्ही पैसे देताय, पण पहिला प्रश्न आला की ते कुठून देताय? आमच्याच खिशातनं टॅक्स लावून तुम्ही काढताय आणि लाडक्या बहिणीची सुरक्षा करण्याच्या ऐवजी ते त्यांना पैसे देऊन खुश करताय फक्त, अशी टीका सुरू झाली. त्यामुळे लाडक्या बहीण योजनेला जो रिस्पॉन्स मिळत होता, जे गुडविल तयार होत होतं, ते कुठेतरी मागे पडलं. आणि अजितदादा पुन्हा हिरमुसले झाले की एवढं आपण मेहनतीने सगळं केलं, मध्य प्रदेशची एवढी कॉपी केली योजनेची आपण, आणि एवढी जाहिरातबाजी करून आपल्याला काही मिळत नाही याचं. बरं, त्यांची काही जनसन्मान जी यात्रा आहे त्यालाही फारसा रिस्पॉन्स मिळत नाही. मराठवाड्यात तर काहीच रिस्पॉन्स मिळाला नाही त्यांना. काही ठिकाणी मिळाला त्यांच्या त्यांच्या जे काही मतदारसंघ ठराविक आहेत तिथे, पण मराठवाड्यात मिळाला नाही. मराठवाड्यात जरांगे फॅक्टर आहे आणि जरांगे फॅक्टरमुळे महायुतीला तडाखा, विशेषतः भाजपला तर तडाखा बसलेलाच आहे. शिवाय बारामतीत अजितदादांचा पराभव झाल्यामुळे त्यांचं मुळातच वजन कमी झालेलं आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणखीन गोष्ट अशी की फडणवीसांनी जाहीर मुलाखतीत सांगितले की अजितदादांबरोबरची आहे ती तडजोड आहे, आपली विचारसरणीशी केलेली तडजोड आहे आणि ती राजकारणात काही गोष्टी कराव्या लागतात की विरोधातल्या लोकांनी काही केलं तर आपल्याला सुद्धा काही राजकीय लवचिकता दाखवून काही गोष्टी कराव्या लागतात, म्हणून आम्ही ते केले आहे. फडणवीसांनीच बैलगाडीभर पुरावे दिले होते की अजितदादा हे सिंचनात अजितदादांनी कसा भ्रष्टाचार केला आहे, त्यांना तुरुंगात कसं पाठवणं आवश्यक आहे, हे स्वतः फडणवीस, विनोद तावडे हे सगळे सांगत होते. ते सगळे विसरलेत आणि आता अजितदादांचे कौतुक करतात. एकनाथ शिंदे यांच्या विरोधात हे यांना सगळे श्रेय मिळत आहे. लोकसभेमध्ये फडणवीस असूनही भाजपचा दारुण पराभव झाला, खूप कमी जागा मिळाल्या, 9 जागा मिळाल्या आणि त्यांच्यापेक्षा केवळ 2 जागा कमी एकनाथ शिंदे गटाला मिळाल्या आणि त्यामुळे फडणवीसांचाच एकूण दबदबा तिथे कमी झाला. फडणवीसांची लोकप्रियतेला नख लागलं गेलं. त्यात गृहमंत्री म्हणून फडणवीस अत्यंत अकार्यक्षम आहेत असं वारंवार सिद्ध होत आहे. त्यामुळे फडणवीसांना वरची नाराजी आणि अजितदादांच्या बाबत काय की अजितदादांवरती संघाने केलेली टीका आहे, शिंदेचे काही नेते अजितदादांवर टीका करतायत, त्यामुळे एकनाथ शिंदे विरोधात देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा हे कदाचित एकत्र आलेत का असाही प्रश्न निर्माण झाला आहे. अशी एक महायुतीमध्ये एक दुफळी पडली का असाही प्रश्न आहे. राष्ट्रवादी अजितदादा गटाचे अनेक लोक असं म्हणतायत की काही म्हणजे असे तिथे 3 प्रवाह आहेत. एक प्रवाह असा आहे की आपण भाजपवर जावं, ठीक आहे, चांगलं आहे, सगळे सत्तेचे फायदे घेऊ. अजितदादा जे म्हणतायत की सत्तेशिवाय काही व्यर्थ आहे सगळं, तर ते सगळे फायदे घेऊ. दुसरा एक गट म्हणतोय की आपला इथे अपमान होतोय म्हणून आपण तिसरी आघाडी करूया. मग त्या तिसऱ्या आघाडीत प्रकाश आंबेडकर असतील, राजू शेट्टी असतील, आणखीन कोण कोण छोटे छोटे पक्ष असतील, यांची तिसरी आघाडी करू. अजून एक प्रवाह असा आहे की स्वतंत्रपणे निवडणुका लढू. स्वतंत्रपणे निवडणुका लढून शरद पवारांचं जेवढं नुकसान करता येईल तेवढं करायचं.
आणि त्या बदल्यात पुन्हा महायुतीचं सरकार आलं, शिंदे फडणवीसांचं आलं, तर त्याला बाहेरून पाठिंबा द्यायचा किंवा त्याच्यामध्ये सामील व्हायचं. पण आपण या महायुतीला एक अँटी इन्कम्बन्सी असल्यामुळे आपण तिथे थांबण्यात पॉईंट नाही, कारण आपली पंचायत झालेली आहे, कारण आपली विचारसरणी शाहू फुले आंबेडकरांची आहे आणि ती त्यांच्याशी काय म्हणतात मिसळत नाही. पण ज्याप्रमाणे शिंदे म्हणतात की मी हिंदुत्ववादी आहे, भाजप हिंदुत्ववादी, त्यामुळे ते ज्याप्रमाणे एक जान है हम अशा प्रकारचं त्यांचं एकूण एकमेकात मिसळले, तशा प्रकारे अजितदादा पवार मिसळले नाही आहेत. आणि फडणवीस वारंवार सांगत होतेच की आमची विचारसरणी वेगळी आणि तडजोड म्हणून आम्ही एकत्र आलो. शिंदे सेनेचे अनेक नेते दादांच्या नावाने खडी फोडतात की तानाजी सावंतही म्हणाले होते की माझी फाईल क्लिअर होत नाही, मोबाईल व्हॅन्स खरेदी करायची आता 250-300 कोटी, आणि त्याला अजितदादांनी विरोध केला, ती फाईल क्लिअर करत नाही. अजितदादा म्हणाले मला ती फाईलच मिळाली नाही. आणि तानाजी सावंतांच्या आरोग्य जे विभाग आहे त्याच्यावरती भ्रष्टाचाराचे सतत आरोप होत असतात. तानाजी सावंत यांची प्रतिमा अत्यंत खराब आहे आणि त्यामुळे शिंदे सेना आणि अजितदादा यांच्यामध्ये कटुता निर्माण झाली आहे. नारायण राणे यांच्यासारख्या नेत्यांमुळे किंवा अन्य काही नेत्यांमुळे हे त्या म्हणजे भाजपचे काही नेते विशेषतः आता समजा आता रवींद्र चव्हाण असतील किंवा अन्य काही नेते यांच्यात आणि अजितदादा गटामध्ये फारसं साहचर्य आहे असं दिसत नाही. अनेक ठिकाणी मतभेद दिसतात, पण जास्त मतभेद हे शिंदे सेनेशी आहे आणि म्हणून महायुतीमध्ये एक प्रकारची दुफळी निर्माण झालेली आहे. आणि याचं काय करायचं, मैं इधर जाऊ या मैं उधर जाऊ, तुम्हाला माहिती आहे प्रसिद्ध कवाली, मैं इधर जाऊ या उधर जाऊ, असा प्रश्न अजितदादांना पडलेला आहे. अजितदादांच्या बरोबरचे जे काही जुने सहकारी होते, जे काँग्रेसच्या आणि राष्ट्रवादीच्या संस्कृतीमध्ये वाढले, शाहू फुले आंबेडकर ही विचारसरणी घेऊन वाढले, त्यांना ते कम्फर्टेबल नाही आहेत भाजपबरोबर जायला. त्यांना असं वाटते की अजितदादांनी बाहेर व्हावं, आपला प्रचंड अपमान होतोय, दिवसेंदिवस लाथा बसतायत आपल्याला, शिवीगाळ करतायत, लाखोली वाहतायत आपल्याला महायुतीचे अन्य दोन पक्ष, इतका अपमानित होऊन आपण कशासाठी राहायचं? स्वाभिमान नावाची काही गोष्ट आहे की नाही? umeshpatil जाहीरपणे म्हणाले ते, आणि अन्य काही नेत्यांनाही तसं वाटतं. आता अजितदादा एक काही जण असं म्हणतात की अजितदादा शरद पवारांकडे येतील का? पण शरद पवार त्यांच्यामध्ये खूपच आता अंतर पडलेलं आहे. पुढच्या काही वर्षामध्ये काय होईल ते माहीत नाही, काही सांगता येत नाही. संघर्ष पातळही होत असतो, सौम्य होत असतो. पण एक लक्षात घ्या तुम्ही, सुप्रियाताई सुळेंनी कधीही अजितदादांनी प्रचंड भ्रष्टाचार केलेला आहे असं म्हटलेलं नाही. त्या असं म्हणाल्या की मोदी आणि फडणवीस हेच आरोप करत होते अजितदादांवर, तर आता त्याचं काय आहे, त्याची चौकशी करणार का, ते त्यांचं त्यांना माहिती आहे, असं सुप्रिया सुळे म्हणतात. आम्ही काही आरोप केलेले नाही, आम्ही त्याबद्दल काही बोललेलोच नाही असं त्या म्हणतात.
रोहित पवार आणि अजितदादा यांच्यात सतत संघर्ष चालला असतो. रोहित पवार हे ज्या पद्धतीने अजितदादांबद्दल बोलतात किंवा कमेंट्स करतात त्याबद्दल सुनील तटकरे यांनी अत्यंत तिखट शब्दात प्रतिक्रिया व्यक्त केली की हे रोहित पवार हे सगळ्या जगाबद्दल बोलत असतात, त्यांना जगाचं ज्ञान आहे वगैरे वगैरे असं करून त्यांनी त्यांची टिंगल केली. रोहित पवार हे शरद पवार यांच्या जवळ आहेत आणि अजितदादा पवार आणि रोहित पवार यांच्यातला संघर्ष आपल्याला माहिती आहे. पण जे काही असेल ते असेल की विशाळगडाच्या संदर्भामध्ये अजितदादांनी भूमिका आपली स्पष्ट केली की भाजप जे मुस्लिम द्वेषाचं राजकारण करते ते मला मान्य नाही, हे दाखवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. मालवणचा जो पुतळा कोसळला त्याबद्दल तीव्र संताप व्यक्त केला अजितदादांनी. ते पुन्हा पुन्हा त्यांचं स्टेटमेंट लक्षात घ्या. ते काय म्हणाले की ज्या कोणी हे केलं असेल, मग तो कोणीही असेल, ज्या कोणी केलं असेल कोणीही असेल त्याला शिक्षा घडली पाहिजे. कोणीही असेल म्हणजे त्यांचं एक बोट श्रीकांत शिंदेच्या दिशेने किंवा एकनाथ शिंदेच्या दिशेने होतं का? काही जणांनी असा आरोप केला की या पुतळ्यासंबंधी राणे फॅमिलीशी काही ते संबंध आहे, आपटेची निवड कोणी केली, मग श्रीकांत शिंदेनी केली का राणे फॅमिलीने केली, दोन्हीकडे बोटं दाखवले जात आहेत. मग तिकडे अजितदादांचं बोट आहे का? अजितदादा त्या दिशेने ते जरी समजा श्रीकांत शिंदेच्यामुळे तो आपटेला काम मिळालं असलं तर त्यांनाही कठोर शिक्षा व्हायला पाहिजे असं अजितदादांना म्हणायचे का? हे असे अनेक अर्थ काढता येतील आणि आपण लक्षात घेतलं पाहिजे की अजितदादांनी आपलं विशाळगडच्या प्रकरणात किंवा पुतळ्याच्या संदर्भात कठोर वक्तव्य करून आणि आधी माफी मागितली त्यांनी एकनाथ शिंदेच्या आधी, दादांनी माफी अगोदर मागितली, मोदींनी नंतर मागितली, मोदींपूर्वीच अजितदादांनी माफी मागितली आणि आपली भूमिका स्पष्ट केली. एक प्रकारे शिवराय हे आमचं खरं दैवत आहे, हे भाजपचं दैवत कधीच नव्हतं किंवा शिंदेंना सुद्धा त्याच्याबद्दल फारसं प्रेम, मला जास्त प्रेम आहे हे दाखवण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि तिथे मालवणला जाऊन मालवणला भेटही दिली. मालवणला आत्तापर्यंत आदित्य ठाकरे गेलेत, विजय वडेट्टीवार गेले, अंबादास दानवे गेले, वैभव नाईक तर तिथलेच आहेत, वैभव नाईक तर अनेक गोष्टी सांगतात तिथल्या, पण देवेंद्र फडणवीस अजून गेले नाहीत, एकनाथ शिंदे तिथे अद्याप गेले नाहीत, हे आपण लक्षात ठेवा. त्यामुळे अजितदादांचं हे वेगळेपण जे आहे त्या संदर्भातलं ते आपण लक्षात ठेवलं पाहिजे आणि अजितदादा आहे त्यामध्ये सुद्धा आपली एक वेगळी जागा तयार करतात. आता एक लक्षात घ्या तुम्ही की संजय शिरसाट जे शिंदे सेनेचे प्रवक्ते आहेत ते म्हणाले की तानाजी सावंत जे काय बोलले ते जुन्या काळाबद्दल बोलले होते की जेव्हा अजितदादा आणि आमच्यात फंडावरनं संघर्ष होता, आत्ताचा काही त्याच्याशी संबंध आहे संबंध नाही असं करून ते त्याच्यावरती पांघरून घालण्याचा प्रयत्न करत होते. पण यामध्ये आणखीन एक मुद्दा असा आहे तो जागा वाटपाचा.
बघा, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाच्या मेळाव्या, पक्ष मेळाव्यात भुजबळ असं म्हणाले होते की 85-90 जागा आपण मागितल्या पाहिजेत विधानसभेला, तेव्हा आपल्याला 55-60 जागा मिळतील आणि आपल्या तेवढ्या जागा निवडून येतील. गेल्यावेळी एकसंध शिव राष्ट्रवादीला 54 जागा मिळाल्या होत्या, 54 जागा जिंकून आले होते. त्यातले आता समजा काय 40-42 दादांबरोबर असले, बाकीचे शरद पवारांबरोबर आहे. पण त्या जागा शिवाय काँग्रेसमधनं काही जण आपल्याकडे आलेले आहेत किंवा येणार आहेत ते त्या 3 जागा, आणि शिवाय जे काही 2-3 व्यक्ती आहेत की जे आपल्याबरोबरच आहेत, असं करून 60 जागांची तयारी करा विधानसभेची, असं दादा म्हणाले. म्हणजे 60 जागा आपल्याला मिळणारच आहे, कारण आपल्याकडे 54 तर होतेच, म्हणजे एकसंध राष्ट्रवादीकडे 54 तर आपल्याला मिळणार, शिवाय त्याच्या पलीकडे ज्या जागा आहेत त्या जागांवरती तुम्ही तयारीला लागा, असं राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा म्हणाले. पण त्यांना जागा किती मिळतील हा प्रश्न आहे, कारण एकनाथ शिंदे 100पेक्षा किमान 100 जागा मागतात. शिवाय देवेंद्र फडणवीसांच्याकडून म्हणजे 155 160 तरी जागा, आपल्या 160 जागा तरी मिळायला पाहिजेत असं भाजपच्या लोकांचं मत आहे. 160 प्लस 100 जागा जर एकनाथ शिंदे 260 होतात. विधानसभेच्या एकूण जागा 288 आहेत, म्हणजे केवळ 28 जागा अजितदादांना देणार का? आणि इतक्या कमी जागा दिल्या तर अजितदादांना तो अपमान सहन होईल का? अजितदादांची कोंडी होईल का? आणि अजितदादा या महायुतीमध्ये कम्फर्टेबल आहेत का? का तोंड दाबून ते बुक्क्यांचा मार सहन करतायत का? आज त्यांचे जे पोश्चरिंग किंवा अशा भूमिका घेतात, विशाळगड असेल किंवा पुतळ्यासंदर्भात आपली वेगळी एक आयडेंटिटी तयार करून, आणि वारंवार ते सांगतात की आम्ही आमची मूळ विचारसरणी यशवंतरावांची, शाहू फुले आंबेडकरांची सोडली नाही. त्याचा अर्थ असा आहे, मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतोय की उद्या महाविकास आघाडी सत्तेच्या जवळ गेली, सगळ्यात जास्त जागा त्यांना मिळाल्या आणि थोड्या जागा कमी मिळाल्या, आणि मग त्यांना गरज असेल सरकार स्थापन करताना समजा अजितदादा गटाला काय समजा म्हणा धरा तुम्ही की 10-15 जागा मिळाल्या त्यांना, त्यांची गरज असेल तर अजितदादा त्यांना पाठिंबा देऊ शकतात. कारण काय, अजितदादांनी सांगितलं आहे की सत्तेत असल्याशिवाय लोकांची कामं होत नाही, आणि अजितदादांना तर लोकांची कामं अहोरात्र करण्याचा सोस आहे, हौस आहे त्यांना. लोकांसाठी ते संपूर्ण अहर्निश त्यांनी आपलं आयुष्य पणाला लावलं, ते सुनील तटकरे. मग तुम्ही भले म्हणा की सिंचनामध्ये कोणी कोणी किती किती मलिदा लाटलेला आहे, पण ते असं त्यांचा दावा आहे, सकाळी 6पासनं मी काम करतो, ते देशसेवेलाच लागतात. तटकरे सुद्धा सकाळी उठतात, चहा पिऊन लगेच देशसेवेला बाहेर पडतात.
अजितदादा गटातले सगळेजण अहोरात्र देशसेवेसाठी राब राब राबतात आणि देशसेवा करायची तर सत्ता पाहिजे. सत्ता नाही मिळाली तर ज्यांना सत्ता मिळाली त्यांच्या मांडीला मांडी लावून गेलं पाहिजे तिथे आपण. त्यामुळे उद्या कोणी मुख्यमंत्री महाविकास आघाडीचा हो, त्यांचं सरकार येवो किंवा महायुतीचं सरकार येवो, आम्हाला सत्तेत जायचं आहे असा एक सिद्धांत त्यांनी मांडलेला आहे. हे न्यूटनचा असेल सिद्धांत, पायथागोरसचा सिद्धांत असेल, तसा अजितदादांचा हा सिद्धांत आहे. आपण लक्षात घ्या की सत्ता पाहिजे, सत्तेशिवाय कामं होत नाही. जे कोणी SM Joshi होते, ग.प्र. प्रधान होते, कोणी भाई वैद्य होते, दत्ता देशमुख होते, बाजूला तो ते संपला सगळा तो काळ, असं अजितदादांचं म्हणणं असं. काय विरोधात जाऊन रस्त्यावरती आंदोलन करत बसायची, पोलिसांच्या लाठ्या खायच्या, त्याच्यात काही अर्थ नाही. लाठ्या खाण्यासाठी राजू शेट्टी आहेत, लाठ्या खाण्यासाठी अन्य नेते आहेत, रस्त्यावरती वर्षा गायकवाड आहेत, सुषमाताई अंधारे आहेत किंवा अन्य नेते आहेत. आम्ही सत्तेसाठी आमचा जन्म झालेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आता ही सत्ता त्यांना लखलाभ हो, पण आता बघायचं आहे की मैं इधर जाऊ या उधर जाऊ यामधून अजितदादा विधानसभा निवडणुकापर्यंत कसा मार्ग काढतात आणि त्यानंतर कसा मार्ग काढतात ते हेच बघायचं आहे आपण. तेवढ्यासाठी हा व्हिडिओ केला. हा व्हिडिओ तुम्ही जरूर शेअर करा, शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा आणि Hemant Desai Officialचे सदस्य व्हा. धन्यवाद.